नमस्कार. नांदेड जिल्हा मुद्रक संघाच्या वतीने आज रविवार दिनांक तीन मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे सकाळी अकरा वाजता प्रिंट अहेड वेध भविष्याचा या मुद्रणविषयक ज्ञानवर्धक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुद्रण कलेचे जनक जोहान्स गुटेनबर्ग यांचा स्मृतिदिन दिनांक चोवीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक मुद्रण दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. नांदेड जिल्हा मुद्रक संघाने यानिमित्त प्रिंट अहेड या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुद्रण उद्योगाच्या भविष्याचा वेध घेण्यासाठी या विषयातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन मुद्रक बांधवांसाठी आयोजित केले होते. यात प्रामुख्याने महाराष्ट्र मुद्रण परिषदेचे माजी अध्यक्ष आनंद लिमये, मुंबई यांचे कृत्रिम न बुद्धिमत्ता शाप की वरदान, All Indian Federation of Master प्रिंटर्सचे अध्यक्ष रवींद्र जोशी, पुणे यांचे मुद्रणातील नवे प्रवाह आणि सांगली येथील प्रकाश आपटे यांचे स्वप्न पाहावं स्वप्न जगा या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. ममुप कोषाध्यक्ष किशोर गोरखे यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. नांदेड जिल्हा मुद्रक संघाकरिता नवीन लोगो बोध डिझाईन करण्यासाठी आयोजित केलेल्या बोधचिन्ह स्पर्धेचे पारितोषिक वितरण आणि मुद्रणविषयक यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या बहुआयामी कार्यक्रमास मुद्रण साहित्य कलाक्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लाभली होती.
हा दिनांक चोवीस एप्रिलचा तार कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये जोहान्स गुटेनबर्ग जे मुद्रण कलेचे जनक म्हणून ज्यांना मानलं जातं, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त चोवीस एप्रिल फेब्रुवारीला हा कार्यक्रम केला जातो. पण काही तांत्रिक कारणामुळं आणि जे काही गेस्ट आहेत, चीफ गेस्ट, त्यांच्या तारखा मागे पुढे होत असल्यामुळं आज तीन तारखेला आम्ही तो कार्यक्रम घेतलेला आहे. मागच्या अनेक कोरोनानंतर आणि अनेक वर्षापासनं, मागच्या पाच दहा वर्षापासनं मुद्रक संघटनेची ॲक्टिव्हिटी चालू होती, पण एखादा सामूहिक असा मोठा कार्यक्रम घेण्याची अनेक मुद्रकांची इच्छा होती, भावना होती. एकत्रित कोरोनानंतर एकत्रित येणं झालं नव्हतं. त्यानिमित्ताने गेट टुगेदर आणि सर्व मुद्रक बांधवांचा कौटुंबिक कार्यक्रम आणि येणाऱ्या काळातील भविष्यातील तांत्रिक अडचणी असतील, जी काही आव्हानं आहेत मुद्रण उद्योगासंदर्भातली, त्या संदर्भात जरा चर्चा व्हावी म्हणून नांदेड जिल्हा मुद्रक संघाच्या कार्यकारिणीने ठराव घेऊन रीतसर यासाठी प्रयत्न केले. मागच्या आठ पंधरा दिवसापासनं नांदेड जिल्ह्याची नूतन कार्यकारिणी जी काही घोषित झालेली आहे, त्या कार्यकारिणीनी परिश्रम घेऊन आणि मुंबई, पुणे आणि सांगली येथील मुद्रण क्षेत्रामध्ये काम करणारे जे ज्येष्ठ मुद्रक बांधव आहेत, पदाधिकारी आहेत, जे ऑल इंडिया लेवलवरच नव्हे तर जागतिक स्तरावर नेतृत्व करतात, अशांच्या तारखा ज्यामध्ये रवींद्र जोशी, आनंद लिमये आणि आपटे साहेब, लातूरचे आरती ऑफसेटचे श्री किशनराव गोरखे साहेब, किशोरजी गोरखे साहेब या मान्यवरांचा समावेश होता. त्यांच्या तारखा मिळाल्यानंतर आज आम्ही हा कार्यक्रम घेतला. नियोजन भवन दिल्याबद्दल मी जिल्हाधिकारी महोदयांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी मोठ्या संख्येने मुद्रक बांधव उपस्थित होते. नुसता म्हणजे संख्या नव्हती तर गुणात्मक पण ती मुद्रकांची संख्या जास्त लक्षणीय होती, ज्यामध्ये डिझायनिंग, प्री प्रिंटिंगमध्ये, स्वतः प्रिंटिंगमध्ये काम करणारे आणि पोस्ट प्रिंटिंगमध्ये काम करणारे अशा तिन्ही क्षेत्रामध्ये, म्हणजे प्रिंटिंगची जी प्रक्रिया आहे, जी प्रोसेस चालते, त्या तिन्ही प्रकारामध्ये असलेले मुद्रक आजच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि आजचा कार्यक्रम आमच्या दृष्टीने तरी खूप चांगल्या प्रकारे यशस्वी झाला असं आम्ही मानतो, ज्यातून आम्हाला अनेक पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जे काही समस्यावर त्यावर मात करण्याची ऊर्जा मला या माध्यमातून मिळालेली आहे.
ठीक ठीक
चोवीस फेब्रुवारीचा जो गुटेनबर्गचा जो जन्मदिन कार्यक्रम आहे तो या आजच्या दिवशी आयोजित केला होता. ते या कार्यक्रमामध्ये नांदेड जिल्हा मुद्रक संघातर्फे एक लोगोचे अनावरण करण्यात आले. लोगोसाठी जी स्पर्धा घेतली होती सर्व सर्व मुद्रकांचा डिझायनरच्या संदर्भामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नांदेड जिल्हा मुद्रक संघाचा एक लोगो तयार करण्यासाठी एक स्पर्धा घेतली होती. त्या लोगोचे अनावरणसुद्धा आजच्या दिवशी झालेले आहे. आणि आज या काय मुद्रक कार्यक्रमाला सर्व मुद्रक बांधवांनी उपस्थित लावल्याबद्दल आणि आमचे सर्व मुद्रक बंधू हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल मी प्रथमतः सर्व मुद्रक बांधवांचे व सर्व सन्माननीय मान्यवरांचे आभार व्यक्त करतो.
ठीक.